लग्नाच्या दिवशी नवरा मंग बायकोच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो, त्याच दिवसापासून मंगळ त्याच्या पाठी लागतो आणि सूत्र बायकोच्या हाती येतात. पुरुष हा लग्नाआधी वाघ असतो आणि लग्नानंतरही वाघच असतो. लग्नानंतर फक्त दुर्गादेवी त्या वाघावर बसलेली असते.
No, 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 no.
Black करायचं
अहो, हळदी कुंकवाला संक्रांतीला वाण म्हणून बायकांना मेकअप बॉक्स देऊ का? खूप भारी आयडिया आहे ना?
नको, तुलाच ठेव. बाकी सर्व बायका पूर्वीपासूनच सुंदर दिसतात.
No, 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 no.
पतीचे नाव भलेही शंकर असू द्या, पण तांडव मात्र पत्नीच करते.
No, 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 no.
का नाही?
काकू तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
अगं ती तेरा वर्षात कधी माझ्याशी गोड गोड नाही बोलली, तुझ्याशी काय गोड गोड बोलणार आहे?
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद.
बायकोला तिळगुळ देणं ही श्रद्धा आहे, पण तिळगुळ खाऊन ती गोड गोड बोलेलच ही अंधश्रद्धा आहे.
अहो, माझ्यासाठी एखादं उखाणा घ्या की.
बर घेतो. हा, पोतं ज्वारीचं सुईने उसवलं, पोतं ज्वारीचं सुईने उसवलं आणि माझ्या बायकोने मला पावडर लावून फसवलं. कधीच खोटं बोलू नये, कारण ती तेच प्रश्न विचारते ज्याची उत्तरे तिला आधीपासून माहिती असतात.
No, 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 no.
बरोबर आहे. देशातील तरुण आता जागा झालाय. तो उठेल, ब्रश करेल आणि फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप सुरू करेल.
अहो, तुम्ही तुमच्या मित्रांना असं का सांगितलं की मी चांगला स्वयंपाक करते?
अगं तुझ्याशी लग्न करण्या एखादं चांगलं कारण त्यांना सांगायला नको का? लोक सायकल चालवून थकल्यावर मोटरसायकल घेतात, मोटरसायकल चालवून पाठ दुखायला लागल्यावर कार घेतात आणि कार चालवून ढेरी सुटल्यानंतर परत सायकल घेतात. याला तरी सायकलिंग म्हणतात.
No, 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 no.
बरोबर आहे का नाही?
पैसा असेल तर माणूस जगात कुठेही जाऊ शकतो, बरोबर ना?
चुकीचं आहे. सलमान खानकडे एवढा पैसा आहे, तो दुनियामध्ये कुठं बी जाऊ शकतो, पण सासरवाडीला जाऊ शकतो का? नाही ना.
पश्चाताप झाला तुमच्यासोबत लग्न करून मला.
हो, जसं काय मी लय खुश आहे.
तुम्हाला माहिती आहे का किती लांबून लांबून स्थळ येत होती मला?
हा, लांबून येतीलच की, जवळच्याला माहिती आहे तू किती भांडकुदळ आहेस ते. ते घड्याळात किती वाजले बघ बरं.
पण मला घडीच कळत नाही की हो. हम्म.
बरं एक काम कर, छोटा काटा आणि मोठा काटा पुढे ते बघून ये.
बरं.
अहो दोन्ही काट्या घडायतच आहेत की बरं.
हे प्रभु हे हरि
अहो तुम्ही मला लग्नाच्या आधी किती बोलायचे ना?
हो ना, कधी कधी तर रात्र पण कमी पडायची तुला बोलायला.
मग आता बोलायला का जीभ तुटून पडली काय तुमची?
हे प्रभु हे प्रभु हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेम.
मग मजा वाटते का नाही टू व्हीलर फिरायला जोडीना?
लय कौतुक नका करू, माझ्या बापाकडे पण चार चाकी गाडी आहे.
ये मग तुझ्या बापाच्या चार चाकी गाडीवर. अगं आज तुझा उपवास आहे ना?
हो.
काय खाल्लं का?
हो.
काय?
साबुदाण्याचे वडे, साबुदाणा खिचडी, केळीचे वेफर, बटाट्याचे वेफर्स,
हे प्रभु हे प्रभु हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद.
डाळिंब, सफरचंद, केळी, साबुदाणा खिचडी आणि सकाळी ज्यूस घेतला.
हुआ गला में पानी आ गया.
घर आणि आता चहा घेते.
लयच कडक उपवास आहेत ग तुला. आणि काय लागलं तर सांग मला, आणून देतो मी, नाही तर उगाच चक्कर बिक्कर यायची तुला.
अहो माझ्या पप्पांचा फोन आलता, उद्या माझ्या भावाला ना मुलगी बघायला जायचंय.
मग मी काय करू?
तुम्ही जावा की त्यांच्यासोबत, तुम्हाला जरा कळतंय.
मला कळलं असतं मी नसती काय केली चांगली बायको.
No, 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 no.